हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त तर होऊ देच, पण याशिवाय तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे. हीच इच्छा स्वामींचरणी अर्पण करून आजच्या विषयाकडे वळूया. कारण आपण बघा कलियुगामध्ये राहत आहोत आणि कलियुगामध्ये वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक अनेक उपाय आपण साधे सोपे करत असतो. साध्या लहान मुलाला जरी दृष्ट लागली, एखादं कोण आलं असेल घरात, तर त्याच्या वाईट नजरांचा प्रभाव देखील त्या छोट्याशा बाळावरती होतो. तर आपल्यासारख्या आपण तर बाहेर कित्येक ठिकाणी कित्येकांच्या नजरेसमोर येतो, तर त्यामुळेच वाईट गोष्टींचा प्रभाव हा आपल्यावरती शंभर एकशे एक टक्के होतो. म्हणूनच वर्षातून एकदा येणारा असा हा प्रभावी उपाय करण्याचा दिवस जो अजिबात कोणी मिस करायचा नाहीये आणि नेमका शनिवारीच आलेला आहे हा दुर्लभ योग. तर यासाठीच शिवस्वरूप असणारा असा काळभैरव, ज्याला आपण प्रसन्न कसे करू शकतो आणि वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवाची यथासांग पूजा करायची आहे. पण नेहमीप्रमाणे एकदम साध्या सोप्या टिप्ससहित मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथमच आला असताल, व्हिडिओ आपला पहिल्यांदा पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन भविष्यात जे मी सांगणार आहेत उपाय किंवा शनिवार व्रत वैकल्याची माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचू शकेल. आणि जे आपले नेहमी व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईबच केलेलं नाही अजून, तर त्यांनी देखील सबस्क्राईब करून मला एक सहकार्य जरूर करावे. चला आपल्या विषयाकडे वळूया, कारण कालभैरव मंदिरात आजच्या दिवशी काही झालं तरी जायचं आहे. जिथे कुठे कालभैरव मंदिर आहे ते तुम्ही अगोदरच शोधून ठेवा. ऐन टायमाला कोणत्याही प्रकारची तुम्ही धावपळ करू नका, कारण बघा तुम्ही कितीही प्री प्लॅनिंग केलं ना तरी आजच्या दिवशी घरामध्ये थोडी तरी चिडचिड होणार, थोडे तरी वाद होणार. मंदिरामध्ये जाण्यासाठी काही ना काहीतरी अडथळा हा येणार, हा मी स्वतः अनुभवलेला अनुभव तुमच्यासोबत सांगत आहे. किती जरी तयारी केली तरी आजच्या दिवशी मंदिरात जाताना काहीतरी विघ्न हे जरूर येतं. म्हणूनच अगोदर तुम्ही मंदिर वगैरे बघून ठेवा. किती देखील अडथळे आले तरी कालभैरव मंदिरात मी जाणारच असे तुम्ही मनामध्ये प्रण करा. यासाठी काय लागणार आहे आपल्याला मंदिरात जाण्यासाठी, तर काळे उडीद लागणार आहेत अखंड, काळे तीळ लागणार आहेत. याशिवाय तुम्ही जे आहे मोहरीचं तेल, जे मोहरीचं तेल हे कडवट असतं, यामुळे काय होतं, ग्रहदोष जे आहेत, शत्रू जे तुमचं बरं वाईट चिंतात मनामध्ये, तर ते काही तुमचं बरं वाईट करू शकणार नाही. ग्रहांचे दोष दूर होतात. म्हणून हा मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तर त्याची एक विशिष्ट पद्धत आहे, तर ती पद्धत बघूया. तर यामध्ये काय करायचं आहे, लोखंडाचं कोणतंही भांडं किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि ते मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला मोठी अशी जाडसर वात लावायची आहे, कापसाची जाडसर वात बनवायची आणि त्या तेलाला सगळ्यांनी हात लावायचा आहे घरातल्या आणि मग ते तेल त्या पंतीमध्ये तिथे गेल्यानंतर ओतायचं आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करत असताना ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः असा साधा सोपा मंत्र आहे, याचा जप करायचा आहे. तेच मंदिरामध्ये तुम्ही थोडंसं बाजूला बसून कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. एकदा जरी तिथे बसून तुम्ही पठण केलं तर त्याचं फल तुम्हाला अगणितरित्या प्राप्त होतं. याशिवाय लिंबू जे आहे त्या लिंबाची माळ बनवायची आहे तुम्ही आणि तिथे ती लिंबाची माळ तुम्ही तिथे परिधान करायची आहे किंवा तिथे कालभैरवांच्या मूर्तीला समर्पण करायची आहे. आणि दिवा आहे तो दिवा प्रत्येकाने लावायचा आहे. दिवा लावण्यामागे आपल्या मागचे जे काही वाईट दुष्ट गोष्टी आहेत किंवा वाईट जे आहे ते सगळं निघून जावं, यामध्ये जळून खाक व्हावं, हीच त्यामागे धारणा असते. म्हणून काही नाही जमलं तरी दिवा प्रज्वलित करायला मोहरीच्या तेलाचा आपण अजिबातच विसरायचं नाहीये. कालाष्टमी म्हणजे काय, तर ही एक तिथी आहे, अष्टमी तिथी, जी कृष्ण पक्षामध्ये येते आणि प्रत्येक महिन्यात कालाष्टमी येते. पण कार्तिक महिन्यात जी येणारी अष्टमी आहे ती कालभैरवांची पूजा करण्यासाठी साजरी केली जाते. शंकरांचा पाचवा अवतार म्हणजेच काळभैरव म्हणून ही जयंती ओळखली जाते. तर या कालाष्टमीच्या दिवशी पूजा केल्याने, ध्यानधारणेने भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे जे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं ते सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी असे कोणते साधे सोपे उपाय आपण करून या सगळ्या गोष्टींवर विजय मिळवू शकतो तेच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघत आहोत. कारण वाईट शक्ती कळत नकळतपणे आपल्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करतात. चांगलं शंभर टक्क्यावर आलेलं काम हे पूर्ण माघारी बॅक येतं. ज्यांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांना या गोष्टीचा अनुभव हा जरूर आलेला असेल. तर या वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला तुम्ही आता सांग पूजा करायची आहे, ते देखील कालभैरव मंदिरात जाऊनच. कारण हे जे उपाय आहेत ते घरी करायचे नाहीयेत, मंदिरातच करायचे आहेत. तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला, ग्रहदोष वगैरे दूर होतील हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. यानंतर तुम्ही कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ज्यांना वाटतं की वाईट गोष्टींचा काहीतरी आहे अनुभव, तर त्या प्रत्येक व्यक्तीला आजच्या दिवशी मंदिरात न्या. ती व्यक्ती मंदिरात येण्यासाठी नाही म्हणणार, पण तुम्ही प्रत्येकाने आग्रह करून सर्वजण एकत्र जायचं आहे मंदिरामध्ये. याशिवाय कालभैरव जयंतीला महादेवाच्या मंदिरात देखील जाता येतं. महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेल फूल अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्यानंतर या बेलाच्या पानावरती चंदनानं, जे चंदन आहे पांढरं, त्यावरती ओम नमः शिवाय असं त्या तिन्ही पानांवर लिहून तुम्ही ते अर्पण केल्यामुळे कालभैरव तुमच्यावरती प्रसन्न होतात असं म्हणलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी कालभैरवांच्या मंदिरातच शेजारीच शिवपिंड असते, त्यामुळे तिथे तुम्हाला हा उपाय जरूर करता येईल. याशिवाय निळे फूल अर्पण करायचे आहे गोकर्णीचे, ते फूल तुम्ही अर्पण करा. याशिवाय आणखीन काय करू शकतो, तर कालभैरव मंदिरामध्ये सुगंधित उदबत्ती म्हणजे अगरबत्ती ही जरूर लावायची आहे. तर ही अगरबत्ती लावताना सात अगरबत्ती घ्यायच्या आहेत, अकरा अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, एकवीस, एक्कावन्न अशा अगरबत्त्यांचा एक बंच बनवून त्या एकदम तिथं प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या जे धूर आहे ते धूप अर्पण करताना पूर्ण ओवाळायचं आहे आपल्या कालभैरवांना. आणि मग ती जी अगरबत्ती आहे बाहेर कुठेतरी ठिकाणी त्या मंदिराच्या जवळच तुम्ही तिथं ती लावायची व्यवस्था जिथे असते तिथे लावायची आहे. अत्यंत जालीम असा उपाय दुष्ट आणि वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी तर आहेच, पण याशिवाय आपल्या मागची जी कोणती आलाबला आहे ती टळून जाण्यासाठी आणि आपल्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी हा उपाय प्रत्येकाने जरूर करा. लिंबांची माळ सांगितली मी तुम्हाला, घरातूनच ती लिंबांची माळ वळून घ्यायची आहे. कालभैरवांना लिंबाची माळ ही प्रिय आहे, त्यामुळे ती अर्पण करायची आहे. याशिवाय तिथे जे बसणारे गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही गरम कपडे, उबदार कपडे दान करू शकता, गोधडी वगैरे, त्यामुळे देखील तुम्हाला बऱ्याच चांगल्या प्रकारे इफेक्ट दिसून येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत आणि नवीन उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.